MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. Geomorphology मध्ये आपण ज्वालामुखी पाहिलेला आहे. आता त्याचे प्रकार समजून घ्या. Types of the volcano अत्यंत महत्वाचा, खूप वेळा प्रश्न विचारले आहेत. MPSC म्हणा, UPSC म्हणा, combined म्हणा, स्टाफ सिलेक्शन म्हणा, सर्वच एक्झामला आहे, महत्वाचा आहे म्हणून समजून घ्यायचं. समजण्याच्या पूर्वी तुम्हाला माहित आहे दोन प्रश्न डोक्यात घुसवतो. काहून बाबा प्रश्न आहे तर उत्तर, उत्तर आहे तर परीक्षा, परीक्षा आहे तर नोकरी, नोकरी आहेत. आता सगळंच विचारा का, आता प्रश्न पाहून घेऊ ना. चला प्रश्न आधी पाहायचा तर तिथे नोकरीच्या नंतर काय विचारतात, कोणत्या प्रकारचा ज्वालामुखी सर्वाधिक विस्फोटक असतो? Which type of volcano can be most explosive? Hawaiian, Strombolian, Pelean आणि Vesuvian, चार प्रकार. ओके, दुसरा प्रश्न काय म्हणते, इंडोनेशियामधील Krakatoa या ज्वालामुखीबाबत अचूक विधाने कोणती? Which of the following is or are correct statements with regard to the Indonesian volcano Krakatoa? अ भ्रंशमूलक उद्रेक ज्वालामुखी प्रकार, फिशर इरप्शन. ब सुप्त ज्वालामुखी प्रकार म्हणजे डॉर्मंट व्होल्कॅनो आहे का, ते तुम्हाला पाहायचे. आता चार ऑप्शन्स दिले आहेत, आलं लक्षात? आता दोन प्रश्नासहित आपण आता types of volcano पाहूया, अत्यंत महत्वाचा आहे. आणि सोबतच डोक्यात प्रश्न बनवत जाऊ, कारण डोक्यातल्या लोचा वाढला पाहिजे प्रश्नांचा. ओके, चला मग, तर पहिल्यांदा ज्वालामुखीचे प्रकार. ज्वालामुखीचे दोन आधार आहेत प्रकार करण्यात. वर्गीकरण करायचं असेल तर दोन आधारावर. पहिला आधार आहे उद्रेकाची पद्धत, मोड ऑफ इरप्शन, आणि दुसरा आहे उद्रेकाचा कालावधी, period of eruption. Mode of eruption म्हणजे कसा, की कशा प्रकारे ज्वालामुखीच्या जो लावा वगैरे आहे, कुठले पदार्थ आहेत, ते बाहेर कसे येतात, कसे येतात म्हणजे कसं कसं बुम करतात, कसं टुचूक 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 कुठला करतात, दोन पैकी एक. असं बुडबुड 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 करतात, बुम करतात. आता बुम करत असतील तर मध्यवर्ती उद्रेक, सेंट्रल इरप्शन टाईप किंवा एक्सप्लोजिव्ह इरप्शन टाईप, बुमच करते. आणि भूम करण्याच्या जागी जर असं बुडबुड बुडबुड निघत असेल तर क्वाइट इरप्शन, शांत उद्रेक प्रकार, त्याला आपण म्हणतो फिशर इरप्शन टाईप. आता हा भूम करते म्हणजे कसा, तर हा जो आहे असा नळीतून निघते आणि त्याला प्रेशर देते म्हणून भूम, आणि हा कसा आहे भेगातून निघते म्हणून हा फिशर, भेगातून निघते म्हणून फिशर, हा नळीतून म्हणून सेंट्रल याच्यात. आलं की नाही लक्षात? ठीक आहे, राईट. आता जर आपण बघितलं सेंट्रल इरप्शन टाईप, याचे प्रकार बघितले तर किती दिसतात? 1, 2, 3, 4, 5. कशाचा आधार आहे? इंटेन्सिटी ऑफ इरप्शन. आधार लक्षात ठेवायचा, प्रश्न तसेच विचारतात.
इंटेन्सिटी ऑफ इरप्शन, उद्रेकाची तीव्रता त्याच्यानुसार आहे Hawaiian, Strombolian, Vulcanian, Pelean आणि Vesuvius. तिथे जर क्वाईट इरप्शन, जर शांत जो आहे उद्रेक, त्याचा प्रकार जर बघितला तर आधार कुठला घेतला आहे? इजेक्टेड मटेरियल, बाहेर काय निघतंय, लावा निघतो त्याला लावा फ्लड, चिखल निघतो तर त्याला मड फ्लो, आणि नुसता धूर निघतो, वायू निघतो त्याला फ्युमारोल्स. इकडे जर उद्रेकाचा कालावधी बघितला, पिरियड ऑफ इरप्शन म्हणजे किती कालावधी, नेहमीच निघत राहते का भूम भूम करत राहते, एकदा भूम केला का शांत, मग भूम केला का शांत, एकदा भूम केला का मग केव्हा दुसरा भूम केला माहितच नाही, का पहिला केव्हा केला होता लक्षातच येत नाही असा. तर रोज भूम भूम करते ऍक्टिव्ह, कधी कधी करते डॉर्मंट, निद्रित, सुप्त, आणि माहीतच नाही बाबा अद्याप, तर एक्सटिंक्ट, मृत. आल्या लक्षात? आता हे आपण थोडं डिटेलमध्ये समजून घेऊया. बघा, मध्यवर्ती उद्रेक प्रकार आणि भ्रंशमूलक याच्यातला आधी फरक समजून घेऊया. मध्यवर्ती याच्यासाठी की मध्यवर्ती नलिकेमधून तो बाहेर निघतो, म्हणजे असा कोन असतो, आहे कोन, आणि याच्यातून मध्यवर्ती आहे, मधात आहे, त्याला व्होल्कॅनो पाईप म्हणतो, आणि व्होल्कॅनो पाईप वरून वर आहे व्होल्कॅनिक वेंट, आणि तिथून बाहेर निघतो. आता ही बारीक नळी असते, एकाच हो जोरदार असा प्रेशर टाकल्या जाते म्हणून हा भूम होतो, है ना. विध्वंसक वायूचा परिणाम आणि छोटं मुख असल्यामुळे इथे काय होतो, इन जनरल एक्सप्लोजन होताना दिसतं. याचा आकार इन जनरल कसा असतो, कोनीय आकार असतो, कोन शेप हा असतो, आणि हे मोस्ट डिस्ट्रक्टिव्ह व्होल्कॅनो मध्ये हे मोडतात, सेंट्रल इरप्शन टाईप. ठीक आहे, राईट. फिशर मध्ये जर बघितले तर लांब अशी असते. बघा, हा भेगा आहे, भेग आली आहे, इथून असं हळूहळू हळूहळू निघत आणि पसरत आहे, सर्वीकडे पसरत आहे, है ना. तर लांब भ्रंश आहे, लॉंग फिशर आहे किंवा फॉल्ट आहे, त्यातून मॅग्मा मंद गतीने निघतोय, मंद गतीने उत्सर्जित होत आहे आणि slowly ejection of a magma. त्यामुळे आपल्याला काय दिसतंय, हळूहळू हळूहळू लावा निघतो, म्हणून याला फिशर इरप्शन टाईप असं म्हणतो. आता लावाची जी गती आहे याच्यामध्ये, लावा जी स्पीड आहे म्हणजे पसरण्याची स्पीड जी आहे ती वेगवेगळ्या फॅक्टरवर निर्भर असते. कशावर, तर नेचर ऑफ मॅग्मा, मॅग्मा कसा आहे, ऍसिडिक आहे की बेसिक आहे, बरोबर आहे. बेसिक असेल तरल असेल, ऍसिडिक असेल तर घट्ट असेल. मॅग्माचं प्रमाण कसं आहे, व्हॉल्यूम ऑफ मॅग्मा भरपूर निघतोय की थोडा थोडा निघतोय, जास्त निघेल तर तो पसरेल जास्त. आणि पृष्ठभागावरचा उतार कसा आहे, ग्रॅडियंट कसा आहे, स्लोप कसा आहे, खूप कमी स्लोप असेल तर हळूहळू पसरेल, स्लोप असेल तर तो भरभर खाली उतरेल. आणि टेम्परेचर कंडिशन कशी आहे तिथली, लवकर थंड होणार आहे बाहेर आल्यावर की हळूहळू थंड होणार आहे, काय परिस्थिती आहे, त्याच्या आधारावर आपल्याला काय दिसते, लावाची गती आपण निर्धारित करू शकतो. आणि त्याच्यानुसार या लावाच्या गतीनुसार इथे हे असं पसरत जातं आणि पसरत जाऊन शील्ड जे आहेत, ते तयार होतात. म्हणून इन जनरल इथे कशा प्रकारचे व्होल्कॅनो तयार राहतात? हे शील्ड व्होल्कॅनो आपल्याला दिसून येतं. पठारी जो आहे, पठारी भाग आपल्याला इथे दिसून येतो. Getting the point, right? ठीक आहे. आता आपण बघूया पहिल्यांदा कुठला आहे मध्यवर्ती उद्रेक प्रकार, सेंट्रल इरप्शन टाईप. त्याचे प्रकार पाहून घेऊया. बघा, जसं जशी इंटेन्सिटी वाढत, बघा इथून इथे इंटेन्सिटी वाढत आहे. कुठून? Hawaiian नंतर Strombolian, Strombolian नंतर Vulcanian, Vulcanian नंतर Peleean आणि Peleean नंतर सर्वात जास्त विध्वंसक आपल्याला काय दिसतो? Vesuvius दिसतो. यांची विध्वंसकता जी आहे ती कशाच्या आधारावर वाढते लक्षात घ्या. प्रवाहिता आणि रूपनीयता म्हणजे विस्कॉसिटी आणि प्लास्टिसिटी. जितकी जास्त विस्कॉसिटी आणि प्लास्टिसिटी वाढेल तितका तो चिकट होईल, जितका चिकट होईल तितका अधिकाधिक घट्ट होईल. जास्त घट्ट झाला की तो काय करतो, लगेच थंड होतो आणि घट्ट झाल्यामुळे तो व्हेंट पॅक करतो. जितका जो जास्त पॅक करेल तर आतमधून तितका जास्त जोर लागेल आणि जितका जोर लागेल तितका जास्त स्फोट होईल. लक्षात आलं का? त्यामुळे तीव्रता कशाच्या आधारावर? प्रवाहिता आणि रूपनीयता है ना, त्याच्यानुसार आपल्याला काय दिसते, त्याची इंटेन्सिटी वाढत वाढत घेते. हे जर वाढलं तर आपोआप उद्रेकाची इंटेन्सिटी सुद्धा वाढत जाईल. तर अशी अशी आपल्याला काय दिसते, विस्कॉसिटी आणि प्लास्टिसिटी वाढते, त्यामुळे अशीच आपल्याला इंटेन्सिटी जी आहे एक्सप्लोजनची वाढताना दिसते. मग पहिला नंबर आहे Hawaiian. Hawaiian कसा आहे? एक्स्ट्रीमली फ्लुइड बेसिक लावा आहे याच्यामध्ये, त्यामुळे शील्ड कोन आहे. बघा, फ्लुइडिटी असली जास्त तर पसरेल, पसरेल म्हणजे शील्ड तयार होईल. ओके, आणि याच्यामध्ये पेलेज हेअर दिसतात आणि हा जास्त एक्सप्लोजिव्ह नाही आहे, हा no explosion in general, explosion इथे होताना दिसत नाही, कारण की कसं आहे, हा शांत आहे असं बघितलं तर, है ना. शील्ड कोन याच्यामध्ये दिसतंय. पेलेज हेअर, पेलेज हेअर म्हणजे याच्यातून जो बाहेर निघतो ना, बघा बाहेर निघतो ना, बाहेर निघाला की हवा, हवाई बेटे आहेत, हवाई बेटे असल्यावर तिथे सातत्याने हवा आहे, जोरदार हवा असल्यामुळे काय होतं, हे जे ज्वालामुखी जे पदार्थ बाहेर निघतात असे जळणारे, ते असे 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 केसांसारखे जातात. आता Hawaiian जे ट्राईब्स आहेत त्या ट्राईबचा एक देव आहे, तो आहे पेले. पेले कोण देव आहे? हा देवता आहे अग्नीचा देवता. त्याचे जे केस आहेत बाबा, हे केस असे दिसत आहेत, म्हणून त्याला काय म्हणतो आपण, पेलेज हेअर. इथे किविया व्होल्कॅनो जो आहे सदर्न Hawaiian आयलँड्स, त्याचं इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे. बघा, शील्ड शांत आहे, क्वाईट आहे. आता तुम्ही म्हणा एक्सप्लोजन मध्ये क्वाईट, हा त्यामध्ये सर्वात कमी याचा, पण सेंट्रल एक्सप्लोजन आहे. कसा आहे? सेंट्रल एक्सप्लोजन आहे. फक्त याचा एक्सप्लोजन फार कमी आहे कारण की इथे बेसिक लावा आहे. Strombolian याची फ्लुइडिटी आता कमी झाली आहे. ही फ्लुइडिटी जास्त आहे, प्रवाहिता जास्त आहे, याची प्रवाहिता कमी झालेली आहे. मॉडरेट इंटेन्सिटी आहे, ते बघा भूम झालाय, मॉडरेट इंटेन्सिटी आहे. रिदमिक इरप्शन होतं, बरोबर रिदमिक असं बुम बुम, आठवड्याचं म्हणा महिन्याचं म्हणा ठरलेलं आहे, निरंतर होत राहतं. पण कधी कधी गॅप देतं, पण कधी कधी काय गॅप देतं. इथे सर्वात पॉप्युलर Stromboli है ना, north of the Sicily Mediterranean Sea. Strombolian जे आहे व्होल्कॅनो, त्या स्ट्रोम्बोलियन व्होल्कॅनो रोजच असा जिवंत आहे, जिवंत आहे, ऍक्टिव्ह आहे, असा सातत्याने तो चालू राहतो आणि तो बिलकुल मेडिटेरियन सी मध्ये आहे आणि म्हणून त्याला काय म्हणतात? Light house of the Mediterranean Sea. काय म्हणतात त्याला? Light house of the Mediterranean Sea. Vulcanian type बघा, Vulcanian टाईप मध्ये काय होतंय की त्याची प्लास्टिसिटी जास्त होते, त्यामुळे तो लावा काय करतो, वेंट जी आहे, मुख जे आहे ते मुखच बंद करून त्याच्यावर पडतो आणि मुख बंद करून टाकतो. म्हणजे कुकरची शिट्टी पॅक होऊन जाते. मग पॅक झाली का आतमधून वाफ बुम धक्का मारते आणि मग मोठा एक्सप्लोजन होतं. कशामुळे होतं? खालची गॅस धक्का मारते आणि वरून बंद केली आहे तर शिट्टी ओपन होते आणि मग होतं. इथे कसं होतं, असे बूम निघाले की बघा कॉलीफ्लॉवर आहे ना, असे गोबीच्या फुलासारखे ढग, गोबीच्या फुलासारखे ढग तयार होताना दिसतात. उदाहरणार्थ आहे Vulcanian Lipari island, Mediterranean Sea मधला जो आहे तो वल्कॅनियनच्या नावावर तो Vulcanian टाईप घेतलेला आहे. इथे काय आहे, लावा प्लग होतो म्हणून एक्सप्लोजन होतं, कॉलीफ्लॉवर टाईपचे क्लाउड्स असतात. Peleean, Peleean हा मोस्ट व्हायलंट आणि मोस्ट डिस्ट्रक्टिव्ह या प्रकारामध्ये येतो. Explosion with a roaring sound, असा गरजलेला आवाज, असा बूम है ना. याच्यामध्ये जे दिसतंय ते आहे ग्लोईंग क्लाउड्स, नुई आर्जंटे, काय म्हणतात त्याला, नुई आर्जंटे. ग्लोईंग क्लाउड्स म्हणजे ढग बघा असे चमकत आहेत, असे विजा वगैरे बघा चमकत आहेत ना, त्याला म्हणतात नुई आर्जेंटे. माउंट पिली जो आहे वेस्ट इंडिज आणि Krakatoa सुंदा स्ट्रेट इंडोनेशिया, हे दोन त्याचे एक्झाम्पल आपल्याला दिसून येतात. Vesuvius, Vesuvius हा more or less similar to the Vulcanian and Strombolian, म्हणजे याच्या आणि याच्यासारखाच आहे पण व्हायलंट जबरदस्त आहे, याच्यासारखा पण व्हायलन्स जबरदस्त आहे. आणि कॉलीफ्लॉवर क्लाउड जो आहे एक्सप्लोजिव्ह स्प्रे सहित येते. हा बघा, हा इथून इथपर्यंत काय आहे, हा एक्सप्लोजिव्ह स्प्रे आहे आणि एक्सप्लोजिव्ह स्प्रे हा जोरामध्ये वर फेकतो खूप दूर, आणि म्हणून आकाशामध्ये कितीतरी वर बघा दिसते खूप है ना, हजारो मीटर वर तो कॉलीफ्लॉवर क्लाउड जातो आणि इतका वर गेल्यावर तो पूर्ण असा आच्छादून टाकतो आणि त्यामुळे व्होल्कॅनिक विंटर जे आहे, व्होल्कॅनिक विंटर, बराच दिवस इथे सूर्यप्रकाश दिसत नाही अशी परिस्थिती येते, त्याला आपण Vesuvius टाईप म्हणतो. माउंट Vesuvius जो आहे प्लिनियन टाईपचा आहे, त्याला प्लिनियन टाईप पण म्हणतात. तो एक्सप्लोजन झाला होता 79 एडी मध्ये आणि प्लिनी यांनी हा पहिल्यांदा पाहिला होता, म्हणून याला प्लिनियन टाईप पण म्हणतात. Pelean आणि प्लिनियन फरक लक्षात ठेवा ना. Pelean is a different, Plinian is a different. लक्षात आलं का दोघांमधला फरक? हा, तो लक्षात ठेवायचा. Getting the point? लक्षात आलाय? ठीक आहे. आता आपण बघूया दुसरं भ्रंशमूलक. भ्रंशमूलक मध्ये आपल्याला तीन प्रकार दिसतात. लाव्हापूर म्हणजे लावा फ्लड, चिखल प्रवाह, मड फ्लो आणि फ्युमारोल्स, है ना. लाव्हापूर म्हणजे जिथून लावा निघतो आणि पसरत जातो, हळूहळू लावा निघतो आणि पसरत जातो, म्हणून लावापूर. इथे बेसिक असेल, बेसिक असेल, ठीक आहे. आयसलँडिक टाईप आहे. हा कुठला टाईप आहे? आयसलँडिक टाईप आहे. Massive lava through long cracks and fissure. जसा डेक्कन प्लॅटू आहे तो पण तिथला एक्झाम्पल आहे. कोलंबियन प्लॅटू जगातला मोठा प्लॅटू आहे, तो पण त्याचा एक्झाम्पल आपल्याला दिसून येतो. आपला जो आहे डेक्कन प्लॅटू तो थरावर थर थरावर थर हजारो वर्ष ज्वालामुखी प्रक्रिया चालत गेली, थंड होत गेला, चालत गेली, असं फिशर इरप्शन झालं आणि त्याच्यावर आपण आहोत. ओके, ठीक आहे. बघा, लाकी फिशर इरप्शन 1793 ला झालं होतं आयसलँडमध्ये आणि ते किती तर भरपूर दूरपर्यंत पसरलं, अराउंड 350 किलोमीटर दूरपर्यंत ते ट्रॅव्हल होत गेलं. हा आहे लावा फ्लड. ओके, चिखल याच्यामधून कुठलाही लावा निघत नाही, तर आतमध्ये पाणी आणि मड याचं मिक्सिंग होतं. खाली मॅग्मा चेंबर असते, त्यामुळे तप्त जो आहे मड तो इथे फ्लो होतो. जो तप्त मड आहे त्याला आपण काय म्हणतो? लहार फ्लो. काय म्हणतो त्याला? लहार फ्लो म्हणतो. हा एकदमच गरम असतो, त्यामध्ये टेफ्रा असतात म्हणजे ज्वालामुखीय खडक वगैरे सर्व असतात. आणि या जर ग्रेडियंट असेल म्हणजे या पाण्याशी मिक्स झालं, नदीशी मिक्स झालं, इतका जलद गतीने खाली येतो आणि गरम गरम मड असते आणि यामध्ये जो गाव वगैरे सापडला तो पूर्ण संपून जातो. Very dangerous. लावा याच्यामध्ये फ्लो होत नाही. माउंट रेनियर USA एक अराउंड 50,000 वर्षापूर्वी अशी घडलं होतं USA ला, असं माउंट रेनियर मध्ये दिसून येतं. फ्युमारोल्स, फ्युमारोल्स मध्ये hot volcanic gas, hot volcanic gas याच्यामध्ये ना मड निघत ना लावा निघत, काहीच नाही, फक्त हॉट व्होल्कॅनिक गॅस निघत राहते without any liquid or solid. कुठली गॅस निघते तर सल्फर आहे, हायड्रोजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, ह्या गॅसेस निघत असतात. Last stage of volcanic activity असं कन्सिडर केलं जातं. म्हणजे आता इथे काय व्होल्कॅनिक ऍक्टिव्हिटी याच्यानंतर होणार नाही असं गृहीत धरल्या जातं, पण असं नाही आहे. कधी कधी व्होल्कॅनिक ऍक्टिव्हिटीचा स्टार्टिंग पण असा राहू शकतो की आधी गॅसेस निघतात आणि मग भूम होऊ शकतं. Getting the point, right? याचे दोन प्रकार, सोल्फाट्राज ज्याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण जास्त आहे तर त्याला आपण सोल्फाट्राज म्हणतो, आणि मोफेटेज म्हणजे ज्याच्यात कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त आहे त्याला मोफेटेज आपण म्हणतो. बघा, सोल दे माना जो आहे बोलिव्हियातला ते याच्यातलं एक्झाम्पल आहे. ओके, त्याच्यानंतर आपण बघूया उद्रेकाच्या कालावधीनुसार, है ना. एक आहे जागृत, ऍक्टिव्ह, जिवंत ज्याला आपण म्हणतो. दुसरा आहे निद्रित, सुप्त, झोपलेला, डॉर्मंट, आणि तिसरा आहे मृत, एक्सटिंक्ट. तर हा काय जागृत म्हणजे सातत्याने भुम भुम होत राहते. Ejecting volcanic lava, gaseous ash and fragmental material. जगातील अराउंड 5000 व्होल्कॅनो जे आहेत ते काय आहेत? ऍक्टिव्ह आहेत, केव्हाही फुटत राहते, वर्षातून एखाद्या वेळेस तर होतेच ना, कधी कधी निघतच राहते, गॅस वगैरे चालूच राहते. ठीक आहे. Mt. Etna आहे आणि Stromboli आहे. मेडिटेरेनियन सी मधलं Stromboli तुम्हाला सांगितलंय, light house of the Mediterranean Sea म्हणतात का, तर तिथून रोजच लावा निघत राहते आणि रोजच काही ना काही हलकं फुलकं झुमझुम होत राहते. इथे आहे निद्रित, डॉर्मंट. डॉर्मंट म्हणजे quiet for some time and no indication for future eruption, but suddenly erupt, but suddenly erupt. त्याला वाटते आता फुटला होता, आता केव्हा फुटन माहीतच नाही आहे, पण अचानक फुटते, म्हणून त्याला डिसकंटिन्युअस व्होल्कॅनो सुद्धा म्हणतात, खंडित ज्वालामुखी सुद्धा म्हणतात. जसं बघा Vesuvius आहे इटलीतलं, 79, 1631, 1830, 1803, 1872, 1906, 1927, 1928, 1929, continuous आपल्याला ब्रेक ब्रेक न दिसते. किलिमेंजेरो आहे झोपलेला, आपण केव्हा होईल काही खरं नाही, है ना. Volcano of Barren Island, East Andaman, हा पण अशातलाच आपण गृहीत धरल्या जातो. याच्यामध्ये बघा हलकं हलकं असं व्हेजिटेशन, एक थोडस क्रॅटर असतं, कार्डेला असतं, शांत आहे आता, काही वाटत नाही, केव्हा गडबड लोचाईन गॅरंटी नाही. पण मृत म्हणजे मृत असं गृहीत धरल्या जातं. No indication of future eruption, कुठलंच इंडिकेशन नाही. क्रॅटर खास म्हणजे याचं आयडेंटिफिकेशन काय, crater fill with water and lake, मस्त तलाव वलाव सगळं असते, लोक तिथं हॉटेल वॉटेल टाकून देते, आमच्याला बोटिंग वोटिंग सुरू होऊन जाते. व्हेजिटेशन आजूबाजूला मस्त हिरवी कंच. आता याला बरेच वर्ष लागतात, हजारो 100 वर्ष लागू शकतात आणि त्यामध्ये ते तयार झालेला आहे. त्याच्यामुळे याला काय समजलं, आता इथं काही शक्य नाही बा. Function in the distant geological past, खूप हजारो वर्षापूर्वी फुटला, आता एवढ्यात कधी कोणी पाहिला नाही, म्हणजे ह्युमन हिस्ट्रीमध्ये त्याची सध्या नोंद दिसून येत नाही, असं ते म्हणजे एक्सटिंक्ट है ना. कुठला आहे? कोट सुलतान इराण, पोपा जो आहे म्यानमार तो आहे, Krakatoa जो आहे तो आता 2018 झालं होतं, त्याचं गडबड झाली होती, 1883 नंतर दिसलं नाही, 2018 जुगाड झाला होता. आता शांत आहे, बेट आहे, असं काही टेन्शन नाही. ओके, पण म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की बाबा एकदा एक्सटेंड झाला का संपला नाही? हा Krakatoa झोपूनच होता, काहीच नाही असं वाटलं, काहीच नाही होय, इथं तळवळ सगळं साचलं, बम बोटिंग करा, आणि त्या बोटिंग मध्येच खाली बुम बरोबर आहे. बोट असन अशी मस्त आणि बुर्र नाही का, असं झालं असन, मज्जा आली असन नाही का. आता जागृत जे आहेत ते समजून घेऊया. जागृत कुठे असतात? तर दोन प्रकारच्या प्लेट्स आहेत. आपण प्लेट टेक्टोनिक पाहिला आहे, बरोबर आहे. तर प्लेट टेक्टोनिक मध्ये आपल्याला दिसतं डायव्हर्जंट प्लेट बाउंड्रीज आणि कॉन्व्हर्जंट प्लेट बाउंड्रीज. ह्या दोन्ही प्लेट बाउंड्रीजवर आपल्याला काय जागृत जो आहे है ना, ऍक्टिव्ह व्होल्कॅनो हा दिसेल. रचनात्मक सीमा म्हणतो डायव्हर्जंटला, काय ना, कन्स्ट्रक्टिव्ह प्लेट मार्जिन्स किंवा त्याला मिड ओशनिक रिज म्हणतो. इथे डिस्ट्रक्टिव्ह प्लेट मार्जिन्स किंवा त्याला आपण है ना कन्व्हर्जंट प्लेट बाउंड्रीज म्हणतो. इन जनरल ह्या मिड ओशनिक रिजेस आहेत आणि हे eastern and western Pacific Ocean आहे, त्याला रिंग ऑफ फायर सुद्धा म्हणतो. आपण बघून घेऊया. हे बघा, हा जो दिसतोय ना, हा मधला मधला दिसतोय समुद्राच्या मधात बघा, हा मिड अटलांटिक. हे बघा, ही काय आहे? ही मिड अटलांटिक रिज आहे, पॉप्युलर रिज आहे, मिड अटलांटिक रिज आहे. तर जिथे जिथे मधामधात दिसतात ना समुद्राच्या मधात, हे बघा इथे, हे काय मिड रिज आहेत. समुद्र मधातून दूर दूर होत आहे, आलं की नाही? तिथे नवीन मृदा तयार होत आहे, फॉर्मेशन ऑफ न्यू अर्थ, नवीन अर्थ तयार होते, अशी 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 है ना, ओपनिंग ऑफ सी चालू आहे ते, असं आहे. तर हा जो आहे पार्ट एक्सपान्शन ऑफ सी मध्ये जातो. तर हा जो आहे तिथून असं दूर होत आहे, तर खालून लावा येतो, थंड होतो, तो दूर जातो, लावा येतो, थंड होतो, दूर जातो आणि नवीन मृदा तयार होते. तो झाला कन्स्ट्रक्टिव्ह. जास्त बूमवाले नाही राहते. पण इथे जे आहेत संहारक कन्स्ट्रक्टिव्ह, ते डेंजर असतात. बघा हा पॅसिफिक आहे आणि इथे बघा किती व्होल्कॅनो आहे, म्हणजे कॉन्टिनेंटल प्लेट आणि ओशनिक प्लेट आहे एकमेकांवर जेव्हा आदळत आहेत तिथे बघा जबरदस्त व्होल्कॅनो, म्हणजे हा पूर्ण बघा असा सर्कल तयार झालाय पॅसिफिकला झालाय आणि म्हणून याला काय म्हणतो आपण, रिंग ऑफ the fire असा आपण शब्द म्हणतो. पॉप्युलर आहेत बघा, पाठही करायचे बघा है ना. सेंट हेलेन्स कुठे आहे, अल्युटियन्स कुठे आहे, माउंट फुजी कुठे आहे, मानानास कुठे आहे, फिलिपाईन्स मारियानाज आहे, फिलिपाईन्स आहे, हवाई आहे. हे पाठ करायचे, हा मॅप पाठ करायचे. आपण करूया, याच्यावर प्रॅक्टिस करूया. ठीक आहे, मला वाटतं लक्षात आलं असेल. काही अडचण आहे नाही ना? काहीच अडचण नाही, समजलं असेल सगळं. पाठ करायचे है ना, दोन आधार, दोन आधाराचे, मग आपल्याला दिसतंय प्रत्येकाचे आपापले इकडे 3 प्रकार, इकडे 5 प्रकार, तिकडे पुन्हा 3 प्रकार, तर सगळे पाठ करायचे. अडचण करायची नाही, घोकून घ्यायचं ना समजून घ्यायचं. ठीक आहे, ट्रिक्स विक्स तर पाहू, तुम्ही बनवा है ना, बनवताच तुम्ही आपल्या ट्रिक्स स्वतःच्या स्वतः बनवायच्या, दुसऱ्यांच्या ट्रिक्स वापरायच्या नाही. दुसऱ्याच्या ट्रिक्स वापरणं म्हणजे बुचकाळ्यात पडणं आहे. आलं की नाही लक्षात? बरोबर आहे. आणि तुम्ही समजदार आहात म्हणून तुमच्या अभ्यासासाठी ऑल the best.